अंकली येथील अंकली रायबाग रोडवर असलेल्या मेदार यांच्या घराला आग लागून लाखो रुपयांचं नुकसान. अंकली येथील अंकली रायबाग रोडवर असलेल्या मेदार यांच्या घराला मंगळवारी रात्री आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झाले. या घटनेत सुमारे 20 लाखाहून अधिक नुकसान झाले. अंकली रायबाग रोडवर मेदार समाजाची घरं असून या ठिकाणी बांबू, शिड्या, बुट्ट्या आदी लाकडी व वेळूच्या वस्तूंची विक्री केली जाते. रात्री 11 नंतर एका घरातून अचानक आगीचे लोळ दिसून आले. काही क्षणात आगीनं रौद्ररूप धारण केलं. या घटनेत सागर कुमार मेदार, चिदानंद मेदार, महादेवी मेदार, महादेव बाळप्पा मेदार, उज्ज्वला प्रकाश सूर्यवंशी, सरोज सिद्धराय मेदार यांची घरं जळून खाक झाली. सुमारे 6 घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. घटनास्थळी नागरिकांनी थोडंफार साहित्य बाजूला करण्याचा प्रयत्न केला. चिदानंद कोरे साखर कारखान्याच्या अग्निशमन दलास पाचारण करण्यात आलं. मात्र आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं व लाकडी साहित्यामुळं आग विझवताना अनेक अडचणी आल्या. यात संसारोपयोगी साहित्याबरोबर धान्य व दैनंदिन गरजेच्या वस्तूही बेचिराख झाल्या. DYSP Gopalkrishna Gowda, CPI Vishwanath Chougala, BS Talwar, PSI KB Chakkanavar यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. मोटरसायकल व रोख रक्कम जळाली. या घटनेत संसारोपयोगी साहित्याबरोबर सुमारे 2 लाख किमतीचे मोटरसायकल तसेच ऊस बिलाची सुमारे 4 लाखाची रक्कमही जळाली असून घरातील धान्यही जळालंय. यामुळे धास्तावलेल्या मेदार कुटुंबियांना तहसीलदार CS Kulkarni यांनी दिलासा दिलाय. यावेळी तहसीलदार CS Kulkarni यांनी धान्य स्वरूपात मदत केली. बुधवारी सकाळी तहसीलदार CS Kulkarni, महसूल निरीक्षक RI Naik, तलाठी SV Gavi यांच्यासह गावातील लोकप्रतिनिधींनी भेट देऊन पाहणी केली व मेदार कुटुंबियांना धीर दिला. अलका रोडे, सांगली.